नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कारण आज 5 ऑगस्ट आहे आणि महाराष्ट्रातील संपूर्ण संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर आजपासून निधी वितरित होण्यास सुरुवात होणार होती. परंतु बरेच लाभार्थी असे आहेत तर कॉमेंट्स करून सांगत आहे की अजूनपर्यंत आमच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर पैसे जमा न झाल्याचं कारण काय आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठीची जी काही हेल्पलाईन आहे तर ती हेल्पलाईन कोणती आहे आणि आपल्याला नेमकं काय करायचं आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, 14 जुलैमध्ये महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार योजना व तत्सम योजनांचा GR काढलेला होता आणि त्यामध्ये नमूद पण केलेलं होतं की ऑगस्टचा हप्ता वितरित करण्यासंदर्भातील जे काही पैसे आहे ते SBI कडे महाराष्ट्र शासनाने वर्ग केलेले आहे आणि त्यानुसार ऑगस्टचा हप्ता वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होईल असं सांगण्यात आलेलं होतं. त्यानंतर विधान सभेमध्ये जी काही चर्चा झालेली होती पावसाळी अधिवेशनामध्ये, तर त्यानुसार बरेच भाजपचे जे काही आमदार आहेत तर त्यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला होता की संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर ते वेळोवेळी विचारतात की नेमके पैसे आमच्या खात्यावर वेळोवेळी जमा होत नाही, तर त्यासाठी शासनाने महिन्याची 1 तारीख निश्चित करावी जेणेकरून लाभार्थ्यांना त्याच दिवशी पैसे मिळतील. तर मित्रांनो, त्या संदर्भात मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं होतं की दर महिन्याची जी काही 5 तारीख आहे तर त्या 5 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे वितरित केले जाईल. आणि त्यानुसार झालं काय, मागील 2 ते 3 महिन्यापासून आपण बघतो की दर 5 तारखेला, दर महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात. काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 5 तारखेला पैसे जमा होतात, काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 6 तारखेला जमा होतात आणि काही लाभार्थी बांधवांच्या खात्यावर 7 तारखेला. म्हणजे या योजनेचे पैसे सलग 3 दिवस जमा होताना आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, आता बरेच लाभार्थी आज वाट बघत आहेत. त्याचबरोबर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा डिक्लेअर केलेलं होतं की 5 तारखेला आम्ही संजय गांधी निराधार योजनेसाठी जे काही महसूल हप्ता साजरा करत आहे, तर त्यामध्ये 5 ऑगस्टला लाभार्थ्यांच्या घरी जाणार आहोत, त्यांचं DBT करून घेणार आहोत आणि त्यांच्या खात्यावर अनुदान वाटप करणार आहोत. तर त्यामुळे आज मी काही अनेक वृत्तपत्रे बघितलेली आहे, ऑनलाईन बघितलेली आहे. तर ऑनलाईन इन्फॉर्मेशन अशी आहे की अनेक तालुक्यामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे, गावागावामध्ये शिबिर सुद्धा झालेली आहे आणि अनेक लाभार्थ्यांचे जे काही DBT आहे ते करून देण्यात आलेलं आहे आणि अनुदानाची वाटप सुद्धा त्यांच्या खात्यावर करण्यात आलेली आहे. तरी पण जे रेग्युलर अनुदान मिळायला पाहिजे किंवा पेन्शन मिळायला पाहिजे तर ते लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेलं नाही. त्यामुळे ते बरेच लोक चिंतेत आहे, प्रतीक्षा करत आहे. तर मित्रांनो, आपल्यापैकी बघा, मी महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना विनंती करतो की जर आपल्या खात्यावर कुठे ना कुठे पैसे जमा झालेले असेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, म्हणजे इतरांना सुद्धा दिलासा मिळेल की आपल्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर मित्रांनो, होतंय काय, गव्हर्नमेंट ज्यावेळेस पैसे वितरित करते तर त्यावेळेस साधारणतः 2 ते 3 दिवस लागतात टेक्निकली. त्यामुळे काहींच्या खात्यावर आज पैसे जमा होऊ शकतात, काहींच्या खात्यावर उद्या पैसे जमा होऊ शकतात आणि काहींच्या खात्यावर परवा पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे 7 तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे. आता बरेच जण म्हणतील की सर 5 ऑगस्टलाच यायला पाहिजे होते. तर मित्रांनो, असं होऊ शकत नाही, कधी कधी मागे पुढे हे होतंय, परंतु आपल्याला 3 दिवसाची वाट बघावी लागेल तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आणि चिंता करू नका, कारण शासनाने या पैशाची तरतूद केलेली आहे आणि अनेक आजच्या ज्या काही बातम्या होत्या तर अनेक लाभार्थ्यांच्या महसूल सप्ताहांतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वाटप सुद्धा झालेलं आहे. आता या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये होऊ शकते, अनेक लाभार्थी कॉमेंट सुद्धा करू शकतात. तर मित्रांनो, आता जर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर आपल्याला काय करायचं आहे की एकदा ऑनलाईन आपण बँकचं जे ऍप असेल आपल्याकडे तर बँकमध्ये पैसे जमा झाले किंवा नाही ते एकदा चेक करा. त्याचबरोबर ज्यांच्याकडे ATM असेल त्यांनी ATM द्वारे एकदा चेक करून घ्या. आणि बरेच जण असे आहेत ज्यांना मेसेज सुद्धा आलेला नसेल तर ते उद्या बँकेत जाऊन चौकशी करू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो, एवढं करूनही जर पैसे जमा झालेले नसेल तर अजून 1-2 दिवसाची वाट बघावी लागणार आहे आपल्याला. आणि त्या संदर्भात मी आपल्याला एक पुढे हेल्पलाईन शेअर करतो की नेमकं आपल्याला ही जी हेल्पलाईन आहे तर त्याच्यावर आपण कॉन्टॅक्ट करा. ती सामाजिक न्याय विभागाची हेल्पलाईन आहे, विविध योजनेची माहिती त्याच्यावर मिळते, त्याचबरोबर योजनेसंदर्भातील सगळी माहिती मिळते. तर त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, त्या हेल्पलाईनवर एकदा कॉन्टॅक्ट करून आपल्याला विचारावं लागेल की आपलं नाव सांगावं लागेल, आपला तालुका आणि आपला जिल्हा सांगावा लागेल आणि नेमके पैसे खात्यावर जमा झालेले नाही तर त्याचं कारण काय आहे तर ते सुद्धा आपण त्यांना विचारू शकता. तर बघूया ती हेल्पलाईन.
तर बघा बांधवांनो, आपल्याला काय करायचं आहे, तर महाराष्ट्र सरकारचे अधिकृत जे काही संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे hjsa.maharashtra.gov.in किंवा जिल्हा तालुका सामाजिक न्याय कक्ष किंवा तहसील कार्यालयातून तुमचा DBT payment status तपासा. तर या वेबसाईटवर जाऊन आपल्याला DBTचं पेमेंट झालं किंवा नाही तर त्याचं स्टेटस आपल्याला तपासता येईल. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, तुमचे आधार व बँक खाते लिंकिंग eKYC पूर्ण झालेले आहे का ते सुद्धा तपासायचं आहे, कारण या कारणामुळे सुद्धा काही लाभार्थ्यांचे पैसे विलंबाने जमा होतात. तर त्यामुळे हे सुद्धा एक बघून घ्या. आणि त्यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला करायची आहे, तर यासाठी जी काही हेल्पलाईन देण्यात आलेली आहे 1800 120 80 40, तर ही जी हेल्पलाईन आहे तर याच्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे, आपण संपर्क करायचा आहे आणि त्यांना विचारायचं आहे की आमच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर या संदर्भात सुद्धा आपल्याला ही माहिती मिळू शकेल. तर मित्रांनो लगेच एकदा कॉन्टॅक्ट करून बघा, म्हणजे आपल्याला ती माहिती मिळेल. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, जे अगोदर हेल्पलाईन दिलेली होती त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर 1 ते 2 दिवसाची वाट बघा, म्हणजे काय होईल, आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे 100% जमा होतील. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.